ए आवटे आज चल की आवटे तू आवटे आज चल. हा हो, युट्यूब चॅनलच्या समोर कुस्ती लावा. बजरंग सावंत वस्ताद आज चला, आपल्या गावातले मान्यवर घ्या. मेजर चला, बाळासाहेब पाटील मेजर चला, आज चला. कॅशियर, हो कॅशियर लय महत्वाचं आहे बरं का. कॅशियर नाव सांगा त्यांचं. बंडू हावळे, विष्णू हावळे. विष्णू हावळे बॅग घेऊन या बरं का. हा, नाहीतर आम्हाला मोकळं पाठवू. चाल बॅग आणा समोर. कुस्ती लागते. आकाश ढेरे याच गावातला अस्सल हिरा अर्जुन सोंडचा. आणि आवटे पैलवान हात वरती करायचा मंद्रुप विठ्ठल बनगर वस्ताचा पट्टा. मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर, सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सर्जेरावदाजी चौरे, दोन हजार तीन सालचे उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले, कुस्ती सम्राट असलम काजी, विठ्ठल बनगर वस्ताद या मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे.
हांडग्याला उडाचा का बे? ओ पंच.
थांबा जरा, कुस्तीला पंच दाजी चला, दाजी आज चला. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सर्जेराव चौरे दाजी या कुस्तीसाठी पंच.
हे सुलेमान भाई,
एक नंबरची कुस्ती.
हे इधर और इधर हो, इधर और रे.
हो ए सुलेमान आवटे ना, नाव का सुलेमान, सुलेमान आवटे मंद्रुप, आकाश ढेरे अर्जुन सोंड.
ओए सलामी है ये
कुस्ती चालू झाली. शबास शबास, बोल बजरंग बली की शबास. कुस्तीला प्रारंभ आहे. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सर्जेराव चौरे कुस्तीसाठी पंच. शेवटच्या कुस्तीला दहा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. त्या आकाश ढेरेची मास्टरकी मला माहित आहे.
काय असतं?
पेटंट डाव जाईल तिथं त्या डावात चित करतो समोरच्या पैलवानला. अर्जुन सोड छोटस गाव ह्या गावाला मोठं केलं. गंगाराम हावळे वसतात, कैलासवासी गोवर्धन सावंत वसतात आणि त्यांच्या पायावरती पाय ठेवून आकाश ढेरे तयार होताना दिसतो आपल्याला. कोरडवाडीची गाडी निघाली. आपण आपण गाडीकर चला पैलवान मंडळी. आणि हो हो शबास शबास, सुलेमान आवटे आणि आकाश ढेरे. शेवटची कुस्ती, रक्कम रुपये दहा हजार. जरा बजरंग सावंत साठी टाळ्या वाजवा सगळेजण. बजरंग सावंत वाजतात. माजी महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष अर्जुन सोंड. या अर्जुन सोंडचं नाव केलं, चांगलं टॉप लेवलचं मैदान घेतलं, सगळ्या खट्ट आणि काटा कुस्त्या लावल्या. ओ!